आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
काय भल्या पहाटे उठणारे महोदय, और नवनीत राणा ही माय बा माय माऊली बहीण आहे ना तुमची, कोणाचे का होईना, तिच्याबद्दल नाची हा शब्द तुम्ही वापरता. दुसऱ्या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे आताचे दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्लीला गेले की म्हणतात दिल्लीच्या पाया पडायला गेले, नतमस्तक व्हायला गेले, आणि तुम्ही पत्रिका घेऊन सुद्धा सोनिया गांधीच्या दारात जाऊन उभा राहा. अरे अरे अरे, या देशातला प्रत्येक राजकारणी मातोश्रीवर आला, पण मातोश्रीचे मालक आता कोणाच्याही दारात जाऊन उभा राहतात.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.